बुबनाळच्या भरत मरजे यांनी घेतले दोन एकरात दहा लाखांचे केळी उत्पन्न. बुबनाळ येथील भरत महावीर मरजे यांनी आपल्या दोन एकर शेती क्षेत्रात केळीची बाग फुलवली आहे. या पिकातून त्यांना दहा लाखांचे उत्पन्न मिळाले आहे. बुबनाळ येथील भरत महावीर मरजे यांनी दोन एकर शेती क्षेत्रात केळीचे पीक घेतले आहे. पाणी पुरवठ्यासाठी त्यांनी दहा गुंठ्यात शेततळे तयार केले आहे. ठिबक सिंचनाद्वारे त्यांनी पाण्याचा पुरवठा केलाय. सुप्रसिद्ध शेतीतज्ज्ञ शेडशाळचे नंदकुमार मानकापुरे आणि भीमसेन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वडील महावीर मरजे यांच्या सहकार्याने त्यांनी ही केळी बाग चांगल्या पद्धतीने वाढवली आहे. पाणी, खत आणि औषधांचे योग्य नियोजन केल्याने त्यांना भरघोस उत्पादन मिळाले आहे. वादळी वाऱ्याच्या फटक्यापासून केळी झाडांचे संरक्षण व्हावे यासाठी त्यांनी पन्नास हजार रुपये खर्चून प्लास्टिक बेल्टचा वापर केला होता. त्यामुळे दोन हजार सहाशे झाडांपैकी केवळ तीस झाडांचे नुकसान वादळी वाऱ्यात झाले आहे. या पिकासाठी त्यांनी तीन लाख रुपये गुंतवले होते. आतापर्यंत दहा लाखांचे उत्पादन मिळाले आहे. खर्च वजा जाता तब्बल सात लाखांचा नफा त्यांना झालाय. जिनेंद्र कृषी सेवा केंद्र आणि दत्त कृषी सेवा केंद्र यांचेही मोलाचे मार्गदर्शन केळी पीक घेताना झाल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी बुबनाळहून मोहन जमादार.
भरत महावीर मर्जे, राहणार बुबनाळ. होय, माझं एम ए शिक्षण झालं आहे. एम ए पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्र म्हणजे म्हणजे मध्ये माझं एम ए पूर्ण झालं आहे. आणि इथं आमचे वडिलोपार्जित तीनशे अडुसष्ट गट नंबर, गाव बुबनाळ, या ठिकाणी आमची सव्वा दोन एकर शेती. त्या शेतीमध्ये काय तर एक नवीन करायचं आणि पारंपरिक ऊस शेती सोडून काहीतरी एक नवीन करायचं म्हणून मी शेततळं आणि त्यानंतर ड्रीप सिस्टीम वगैरे करून इथं केळी पहिल्यांदाच आमच्या आजोबापासून म्हणा, वडिलांपासून म्हणा, पहिल्यांदाच इथं मी केळी केलो आहे किंवा आम्ही केळी केलो आहे <laughs> आणि त्याला मला चांगलं म्हणजे रिझल्ट इथं मिळालेत. ते करण्याचा उद्देश म्हणजे आमचं इथं म्हणजे स्वतःचं पाणी उपलब्ध नाही आहे. आम्ही स्कीमचं इरिगेशन स्कीमचं पाणी आहे, त्या स्कीमच्या पाण्यावर इथं पाणी साठवणूक करून म्हणजे शेततळ्यामध्ये पाण्याची साठवणूक करून तिथं मोटर लावून म्हणजे इथं आम्ही ड्रीप सिस्टीम केली. केळी लावल्यापासून एक सुद्धा पाटाने आम्ही पाणी दिलं नाही, पूर्णतः म्हणजे ठिबक सिंचनावर पाणी आहे. अजिबात वाया जाऊ नये. आमची म्हणजे वॉटर सोल्युबल खतं सोडल्यामुळे खतंसुद्धा वाया जाऊ नयेत. पूर्णपणे वॉटर सोल्युबल खतं सोडल्यामुळं पूर्णपणे मुळांच्या कार्यक्षमतेतच खतं सगळे पोचली जातात आणि खताचं एक टक्कासुद्धा खत वाया जात नाही. त्यामुळे आम्ही ठिबक सिंचनाचा म्हणजे उपल नियोजन आम्ही पन्नास फूट बाय चाळीस फूट यामध्ये सत्तर हजार रुपये खर्च झाले. जे सी बी, त्यानंतर ते त्याला वापरणारे कागद सगळे मिळून पंचावन्न हजार रुपये शेततळ्यासाठी खर्च आला आहे. आणि पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं की इथं अनुदान वगैरे उपलब्ध होईल, पण ते सरकारचं काय नियम आहे की पन्नास पैसे अनिवार्य ज्या गावा पन्नास पैशाच्या खाली ज्या गावाची अनु अनिवार्य आहे त्याला शेततळ्यासाठी म्हणजे अनुदान वगैरे उपलब्ध नाही असं सांगण्यात आलं. पण मी त्या सरकारच्या अनुदानाचा अजिबात विचार न करता मग स्वतःच्या खर्चाने मी शेततळे तयार करून घेतलो, कारण मला ज्याची गरज आहे त्याला मी सरकारची कशाला वाट पाहू. की आता शासन जर एवढं प्रयत्न करत असेल, जलयुक्त शिवारासाठी वगैरे खर्च कर. आमचं पण म्हणजे थोडं उद्देश असा आहे की जा होणाऱ्या पाण्याच्या म्हणजे किती पाणी म्हणजे वाचवता येईल त्या त्याचा विचार करून आम्ही पाट पाणी एकही न देता पूर्णपणे ठिबक सिंचनावर केले, म्हणजे वाया जाऊ नये. सुरुवातीला <clears throat> सुरुवातीला ट्रॅक्टरनं पलटी मारून घेतले, त्यानंतर साडेतीन फुटी सरे सोडून एक सरी आणि एक सरी म्हणजे सात बाय पाच ह्या पद्धतीने आम्ही केळीची लागण केली. आठ साधारणतः अठरा जून दोन हजार सोळाला केळीची लागण केली. आज एक आठ ते दहा दिवसात आमची पूर्ण बाग काढणीस. आणि आम्ही जी नाईन जळगावहून जैन कंपनीचं जी नाईन जातीचे रोपं मागून घेऊन साडे पंधरा रुपयाला एक रोप यांनी त्यांनी पोच केले. त्यानंतर आम्ही लावून घेतले, लागण करून. दोन एकरमध्ये साधारणतः सव्वीसशे रोपं लागली. दोन एकर वर एक पाच गुंठा आहे, त्यासाठी सव्वीसशे पंचवीस रोपं लागलीत. पूर्ण सगळे त्या बाग फुललेली आहे. परवा एक केलं आहे आम्ही, साधारणतः एक अडतीस किलो भरले, अडतीसच्या दरम्यान भरले, म्हणजे सरासरी एक बत्तीस ते चौतीस किलो धरायला काय अडचण नाही. माझ्या हिशोबाने एक अडीचशे अडीचशे इथं लोकल व्यापारीच लोक. आता बारा हजार रुपये दर आहे. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे आता पुढं अठ्ठावीस तारखेला रमजान महिना लागतोय, अठ्ठावीस तारखेला आंब्याचं सीझन थोडंफार कमी होऊन रमजान महिन्यात कुठलं पण फळ उपलब्ध नसल्या कारणानं तुम्हाला आणि दोन ते तीन हजार रुपये एक्स्ट्रा मिळतील, म्हणजे पंधरा हजार रुपयेपर्यंत भाव जाईल असं व्यापाऱ्यांचं गणित आहे.